ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचे सहकारी असलेले पवन करवर यांच्यावर मोठा हल्ला झालेला आहे. या हल्ल्यामध्ये त्यांचे हात आणि पाय पूर्णपणे फ्रॅक्चर झालेले आहेत, फ्रॅक्चर केलेले आहेत. सध्या पवन करवर हे सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. उपचारादरम्यान लक्ष्मण हाके यांनी त्यांना कॉल सुद्धा केलेला आहे. या कॉलमध्ये काय बोलणं झालेलं आहे ते सुद्धा आपण ऐकणार आहोत. लक्ष्मण हाके यांचे सहकारी असलेले पवन करवर यांच्यावर हल्ला का झाला, कुणी केला हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
फोन येत होते, तुम्ही येता का? म्हणलं बा एक दिवस अगोदरच येतो नियोजन करायला, आपल्यासारखं माणसं लागतील पुढे येऊन.
हा.
तर मग जेवण झालं नव्हतं, एक व्हेज हॉटेल बघून थांबलो.
हा. हा.
भाऊ त्या हॉटेलमध्ये थांबल्यावर पाच मिनिटात त्या विजयसिंग पंडितचा मी फोटो पाहिला आणि लगेच तिथून मी बाहेर निघालो तर अख्खा हॉटेल मला धरायला आलं, कुठे जायलेत कुठे जायलेत.
हा.
आणि लगेच मी जाऊ लागलो की बाहेरून दहा पंधरा अक्षरशः शॉकअपची रॉड असतात का,
हा.
ते रॉड घेऊन आले आणि माझ्या डोक्यात, माझ्या पायावर, माझ्या छातीवर.
म्हणजे नाही नाही पण काय कारण काय काही कारण नसताना अचानकच हल्ला?
काही नाही, तू त्या हाकेसोबत राहतो ना, ती गांड भरली का, तू मराठाच्या समाजाविरोधात जातो, तू पाटलाच्या आमच्या, त्यांचं म्हणणं आमच्या पाटलाच्या विरोधात जातो तू काय. अक्षरशः माझ्यावर लघवी केली त्यांनी, मारलं. मी पाणी पाजवा म्हणलं तर माझ्यावर लघवी केली त्यांनी. काय हो, एवढं मारले बापू, माई शपथ, माझ्या हाताच्या मोडून
अरे बापरे. बरं त्यांचे कंप्लेंट मी हे केले का?
केली केली, माझ्या हात पाय चक मोडून टाकले.
मी उद्या जालन्यावर येताना पवन येऊन बघू, मला जसं जमलं मी येतो तिथं भेट घेईन.
हो,
हा, येतो. काय काळजी करू नको, आम्ही आहे सोबत, काळजी करू नको.
काळजी काळजी नाही हो, काळजी एकच आहे की आपल्या काम करणाऱ्या माणसाला एवढा त्रास मायघारी करायला काय, आपण कधीच याला त्रास केला नाही, हे एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन.
पण ते काय विजयसिंग पंडितची माणसं होती ना?
हा
पण त्या विजयसिंग पंडितची माणसं होती ना?
हा, पंडितची माणसं होती सगळी, नाव घेऊ घेऊ मारू लागली त्याच काय. आणि त्यांचं एकच शब्द होतं, मराठ्याच्या विरोधात बोलशील का तू, म्हणजे बोलायचं सुद्धा नाही. अक्षरशः मी त्याला म्हणलो मला जिवंत ठेवू नका, मला मारून टाका म्हणलो, एवढा त्रास होत होता मला काय. आणि भया मी सोडणार नाही त्याला, मी जसं रोडवर येईल तसं माई शपथ जाऊ द्या, फोन द्या.
ऐक ऐक पवन, पहिल्यांदा तुझे ऐक ना, तुझ्यावर ते उपचार आता करून घे, तू शांत हो, बघू आपण ते कसं काय करायचं ना बघू, तू टेन्शन घेऊ नको, काळजी घे तुझी.
मी असं घरी जाणार नाही, त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याशिवाय मी घरी जाणार नाही.
मी उद्या ये मी मी उद्या येतो.
कारण आपल्यासारख्याला जर मारित असताल तर बाकीच्या आपल्या समाजाचे काय आलंय.
नाही, बरोबर आहे तुझं, ते एवढं मारल्यात बघितलं.
मी फोटो, तुझे व्हिडिओ पण बघितला, भयानक मारहाण झाली.
मला मारतानाचे व्हिडिओ काढले त्यांनी त्यांच्या आईला त्याच्या. आणि भया तिथं मी म्हणत होतो मी मला जीव मारा, मला ठेवू नका.
हा, हाके सर कुठे? लक्ष्मण हाके सर कुठे?
येत आहेत सर, निघालेत.
निघालेत का? ठीक आहे, तू काळजी करू नको, काळजी घे तब्येतीची, उपचार व्यवस्थित घे. उद्या मी येतो, पाहिजे तर येता येता येतो तिकडं.
मी मत सोडणार नाही त्याला, त्याला माहिती नाही त्याने कोणाला काय केले. मी मत त्याला हॉस्पिटलला ठेवल्याशिवाय मी घरी वापस जाणार नाही म्हणजे नाही, नाही जाणार.
रडून हिंमत हारायची नाही पवन. अरे हो हो हो, आम्ही आहेत की तुझ्यासोबत, ते आधी हिंमत हारायची.
आम्ही बापू
जसं उत्तर दिल्याशिवाय मी तर बाहेर घरी जाणार नाही आता.
हो, शांत व्हा.
मला एवढा त्रास आहे, मला हाडं चक मोडून टाकले,
फ्रॅक्चर
झाले का?
चक मोडून टाकले.
बापू, दोन्ही हात दोन्ही पाय फ्रॅक्चर आहे.
हा का?
हा, दोन्ही हात पण पूर्ण फ्रॅक्चर आहे आणि दोन्ही पाय पण पूर्ण फ्रॅक्चर आहे बापू.
डोक्यात लय रॉड घातले
डोक्याला पण स्टिचेस पडलेले, टाके पडलेले. हा हा नाही, खूप सारे टाके आहे.
त्यांना, मला मार मारायचं होतं. आईची गाड.
संदीप.
हा सर, हा बापू बोला ना.
हा, तर काय तर ठीक आहे, उद्या बघू काय त्याचं ते ह्याचं फोनवरती ते बोलतो, मी पण बोलतो जरा थोडस कसं काय ते उद्या बोलतो मी माझ्या.
चला भैया, एक जण थांबा आता.
चालतं बापू, मी निघतोय आता जालन्याकडे. मी माजलगाव गेलतो, माजलगावहून इकडं आलो.
मी तयारीला आहे. ते पवनला सांग रडू नको, काळजी करू.
पवन करवर यांच्या तब्येतीच्या विचारपूससाठी लक्ष्मण हाके यांनी फोन केला होता आणि फोन दरम्यान आपल्या लक्षात येतं पवन करवर असं म्हणतात की मी मराठ्यांच्या विरोधात बोलतोय आणि म्हणून माझ्यावर हल्ला झालाय आणि हल्ला करणारे हे माणसं कुणाचे होते हे सुद्धा या संभाषणातून आपल्याला लक्षात येऊन जातं. बीड सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत आहे, त्यामध्ये वेगवेगळे आंदोलन असतील, संतोष देशमुख प्रकरण असो आणि अशातच आता पवन करवर यांच्यावर जो हल्ला झालाय त्या हल्ल्याच्या निमित्ताने सुद्धा परत बीड हा चर्चेचा विषय बनत आहे. पवन करवर यांच्यावर जो झालेला हल्ला आहे हा कोणी केला असेल, याच्या पाठीमागचं काय कारण असेल, तुमच्या काय भावना आहे त्या मला व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.